चौदा वर्षीय मुलाची आत्महत्या, पोलीस तपास सुरू. जुना वासुंबे रोड येथे किशोरवयीन मुलाचा गळफास लावून मृत्यू. विटा शहरात चौदा वर्षीय मुलाच्या आत्महत्येची दुर्दैवी घटना. सांगली जिल्ह्यातील विटा शहरातील जुना वासुंबे रोड परिसरात दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच आज दुपारी अडीच वाजता चौदा वर्षीय विराज सूर्यकांत निकम याने आपल्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या संदर्भात परिसरातील नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. आत्महत्या केलेल्या मुलाचे नातेवाईक सत्यम कृष्णा पवार यांनी त्याला तातडीने ग्रामीण रुग्णालय विटा येथे दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. विटा पोलीस ठाण्याचे निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार खोत आणि जाधव या प्रकरणाचा तपास करीत आहेत. आत्महत्येचे नेमके कारण अजून समजू शकले नाही. सदर प्रकरणी कोणताही राजकीय किंवा संघटित गुन्हेगारी संबंध, स्थानिक प्रतिक्रिया यावर विटा पोलीस लक्ष ठेवून आहेत. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.